श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी पैसा घर गाडी बंगला नोकर चाकर या गोष्टींची ओढ सर्वांनाच असते परंतु हे सर्व सगळ्यांनाच मिळते असे नाही अथक परिश्रम करून देखील पूर्ण प्लॅनिंग करून देखील या गोष्टी सहजासहजी कोणालाही ना मिळत नाहीत यासाठी आपल्या नशिबाची साथ आपल्याला असणे अत्यंत महत्त्वाचे आहे तुम्ही फक्त कष्टच करत चालले आहात परंतु शिल्लक तर काहीच उरत नाही त्यात तुम्हाला नफा तर होतच नाही आलेला पैसा घराबाहेर जात आहे आणि मग तुमच्या स्वप्नांना पूर्णविराम मिळतो दैनंदिनी गरजा भागवणेच यातच सगळा पैसा निघून जातो आलेला पैसा खर्च होण्यासाठी अनेक मार्ग आहेत आणि तुम्हीही मनाला अगदी घट्ट ठरवले असेल की ही स्वप्न माझी पूर्ण होऊच शकणार नाहीत तर आता थांबा मंडळी आज मी तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे जो तुमची सर्व स्वप्न पूर्ण करेल हा मंत्र साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या चरणाहून वाहून थेट तुमच्यापर्यंत पोहोचला आहे कारण स्वामींनी तुम्हाला एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून आशीर्वादासाठी निवडले आहे तुम्हालाही तुमच्या तुम्हाला तुम्हा आयुष्यात अशक्य गोष्टी शक्य व्हाव्यात असे वाटत असेल तुमच्या स्वप्नातले अगदी प्रशस्त घर प्रशस्त गाडी मोठी नोकरी मोठा पगार असे असावे असे, असे वाटत असेल तर आज हा एक मंत्र स्वामींवर विश्वास ठेवून पूर्ण श्रद्धेने शेवटपर्यंत नक्की ऐका आज तुमची इच्छा पूर्णत्वास जाणार आहे या मंत्रांमुळे अनेक भक्तांची स्वप्न पूर्ण झाली आहेत आणि आता तुमची वेळ आहे ज्याच्या घरात हा मंत्र लावला जातो त्याच्या घरात पैशाचा पाऊसच पडतो अगदी चारही दिशांनी तिथे पैसा येण्यास सुरुवात होते अख्खं ब्रह्मांड तुम्हाला श्रीमंत करण्यासाठी प्रयत्न करत राहतं आणि मग तो पैसा वाढतच जातो तो कधीही संपत नाही मंडळी तुम्हालाही असे वाटत असेल की आपल्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर नष्ट व्हावा आणि आपल्याला मोकळा श्वास घ्यावयास मिळावा आपली ही सर्व स्वप्ने पूर्ण व्हावीत आपल्याही हातामध्ये पैशांची खणखण असावी असे तुम्हाला तीव्र वाटत असेल तर आज आत्ता चालू क्षणाला हा मंत्र तिस्ताक्षणी संपूर्ण ऐकायला सुरुवात करा आणि मग पहा चमत्कार हा मंत्र तुमच्या घरामध्ये तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा जेणेकरून सर्व पॉझिटिव एनर्जी सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये गोळा होईल आणि मग पहा तुमच्या जीवनात कसे चमत्कारिक बदल घडू लागतील आज तुमच्या घरामध्ये हा मंत्र लावता क्षणी एक दिव्य कंपने दैवी ऊर्जा संचारेल आणि ही ऊर्जा तुमच्या घरातील तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी दुःख दारिद्र्य पळवून लावेल मंडळी तुम्हालाही स्वामींचा कृपा आशीर्वाद हवा असेल तर हा मंत्र नक्कीच शेवटपर्यंत ऐका मंडळी तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायचे आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जब देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो धनप्रदाय स्वाहा गुरुदत्तातप्रदाय नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದಾ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದಾ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ఓం నమో గురు దత్తాత్రేయ గరుదత్తాత్రేయన స్వాహ నమో గురు దత్తాత్రేయ గురుదత్తేయనప్రదాయ స్వాహ నమో గురు గురుదత్తాత్రేయ ధనప్రదాయ స్వాహ నమో గురు దత్తాత్రేయ గరుదత్తేయనప్రదాయ స్వాహ నమో గురు దత్తాత్రేయ గురుదత్తేయనప్రదాయ స్వాహ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಓಂ ನಮೋ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾದೇ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ಗುರುದೇನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಧನಪ್ರದಾಯ ಧನಪ್ರದ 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 ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो धनप्रदाय स्वाहा Om, pere, Om namo da Tatreya Pradaya Swaha Om namo da Tatreya Dana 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 Swaha नमो दत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो दत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो दत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो दत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो धनप्रदाय स्वाहा ओम नमो दत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದತ್ತ